झणझणीत व चमचमीत तवंगदार अशी सोपी बटाट्याची भाजी जी आपण पाहुणे आल्यावर अगदी 20 मिनिटात सहज बनवू शकतो, तेही जास्त मेहनत न घेता एकदम सोप्या पद्धतीने आज आपण ही भाजी बनवणार आहोत. ही भाजी आपण Puri किंवा भातासोबतही खाऊ शकतो. इथे तुम्ही पाहू शकता की भाजीला खूपच छान रंग आलेला आहे. ही भाजी पुरीसोबत जबरदस्त लागते. माझी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे rajashreesrecipe या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे हलवाई स्टाईल बटाट्याची भाजी. मी इथे 1 चमचे अख्खे धने, अर्धा चमचे जिरं, पाव चमचा बडीशेप व 4 मिरे घेतलेले आहे. मी इथे एक पॅन गरम करून घेतलेला आहे व आपले हे सुके जिन्नस मी इथे छान भाजून घेणार आहे. मध्यम आचेवर साधारणतः 1 ते 1.5 मिनिटात हे सर्व सुक्कं जिन्नस खमंग भाजून निघतात. भाजून झाले की आपण यांना थोडं थंड करून घेऊया आणि एका खलबत्त्यात मी हे सर्व सुक्कं जिन्नस छान कुटून घेणार आहे. कुटून घेऊया. आपल्याला जास्त बारीक नाही कुटायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी थोडे जाडसरच ठेवलेले आहे. मी इथे एका पॅनमध्ये 2 पळी तेल गरम करून घेतले आहे. इथे मी 3 लवंग, 2 वेलच्या व 2 तमालपत्र घेतले आहेत. मी यांना तेलामध्ये छान परतून घेणार आहे. मध्यम आचेवरच आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता यात आपण कुटून घेतलेले सुके जिन्नस घालून घ्यायचे आहे आणि त्यांनाही छान परतून घ्यायचे आहे. एखाद मिनिटं छान परतून झालं की आपण यात आता अर्धा चमचा हिंग घालूया.
इथे मी 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा किसलेला आलं व लसूण घेतलेला आहे, ते इथे मिक्स करून घेऊया. आलं लसूण व मिरच्या आपल्याला जास्त भाजून नाही घ्यायचं आहे. थोडं फ्राय झालं की लगेच आपण इथे 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याला खूपच छान असा सोनेरी रंग आलेला आहे. इथे मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर व पाव चमचा हळद घेतलेला आहे. व हे सर्व सुके मसाले आपण इथे तेलामध्ये छान परतून घेऊया. आता मी यात एक मोठी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. मिक्स करून घेऊया. टोमॅटो छान मऊ व्हावेत लवकर आणि त्याला लवकरच छान असं तेल सुटावं म्हणून आपण थोडंसं मीठ घालत आहोत. मिठाने टोमॅटो लवकर मऊ होतात. 2 ते 3 मिनिटं झाकण झाकून आपण हे टोमॅटो लगेच छान शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे आणि मसाल्याला खूप सुंदर असा सुगंधही येतोय. आता इथे आपण उकळलेले बटाटे घालायचे आहे. आपण ही हलवाई स्टाईल भाजी बनवतोय. हलवाई सहसा काही बटाटे कापून घालत नाही उकळलेले, तर आपणही हलवायासारखेच हातानेच बटाटे तोडून घालूया. रफली तोडून मी इथे 5 मध्यम आकाराचे उकळलेले बटाटे घालत आहे. हातानेच मॅश थोडेसे तोडून टाकत आहे. छान मिक्स करून घेऊया. 2 मिनिटं झाकून आपण हे छान वाफवून घेऊया.
मी मिक्स करून मी इथे आता 2 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी गरम करून घातलं की भाजीला सहसा तवंग खूप छान येतो. इथे मी गरम करून घेतलेलं पाणी घालत आहे. थोडंसं पाणी मी ठेवलेलं आहे. साधारणतः 1.75 वाटी पाणी गरम पाणी मी इथे घालत आहे. मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. टोमॅटो घातलेले आपण तेव्हाही थोडेसे मीठ घातलेले, तर आता आपण त्यानुसारच मीठ घालणार आहोत. जवळपास 5 ते 6 मिनिटांनंतर आपण पाहू शकता भाजीला खूपच छान अशी उकळ आलेली आहे. इथे मी 2-3 बटाट्याच्या फोडी चमच्याने थोडे मॅश करून घेत आहे. तुम्ही नाहीतर आपण जेव्हा बटाटे टाकले त्याच्यातला अर्धा बटाटा बाजूला काढून इथे किसूनही टाकू शकता. याने होतं काय की भाजीला छान दाटसरपणा असा येतो. छान मी 4 ते 5 मिनिटं इथे भाजीला छान उकड घालून घेतलेली आहे. परत आता इथे मी अर्धा चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. तर मग आपली चमचमीत बटाट्याची भाजी तयार आहे. भरपूर अशी कोथिंबीर मी घालत आहे. मी पाहू शकता किती छान असा तवंग आलेला आहे. भाजीचा रंगही अप्रतिम आहे. खूपच छान असा सुगंधही येतोय. तर तुम्ही आजची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा. भाजी तुम्हाला कशी वाटली, तुमच्या घरच्यांना कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा. मला तुमचे कमेंट्स वाचायला नक्की आवडतील. आपली तवंगदार चमचमीत झणझणीत अशी भाजी तयार आहे. सर्व करूया. तुम्ही पाहू शकता तवंग किती जबरदस्त आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या नवनवीन रेसिपीज पाहत राहा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.